मलगोंडे साहेब आपल्याला मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहेत. जरा जोरात एकदा टाळ्या वाजवा. आपल्यासाठी ग्रामसेवक म्हणून ते या ठिकाणी ग्राम विकास अधिकारी म्हणून या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहेत. चांगलं काम या ठिकाणी करत आहेत. नवनवीन उपक्रम या ठिकाणी ते राबवत आहेत आणि चांगलं या दोन तीन महिन्यामध्ये खूप चांगलं काम आपलं या ठिकाणी दिसलेलं आहे आम्हाला. त्याबद्दल पुनश्च एकदा आपलं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात स्वागत करतो.
भारत माता की. आदरणीय व्यासपीठ आणि या व्यासपीठावर विराजमान असलेल्या आपल्या गावच्या प्रथम नागरिक माननीय कदम मॅडम, या गावचे उपसरपंच आपले सत्यवान पाटोळे साहेब, रत्नदीप कांबळे साहेब, आपल्या सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि आदराने नाव घ्यावं असे आपले माजी सरपंच पाटोळे साहेब. आज आपण या स्वतंत्र दिनानिमित्त एकत्र झालो आहोत. आज आपल्याला 78 वर्ष ह्या स्वतंत्र दिनाची पूर्ण होऊन आपण 79 वर्षी पदार्पण करत आहोत. तर ह्या आज आपल्याला जो स्वतंत्र दिन मिळालेला आहे तो या परम जे आपले सर्व क्रांतिकारक आहेत यांच्या हुतात्म्याने, ह्यांच्या बलिदानाने आज आपल्याला मिळालेला आहे. हा जे आज आपण स्वतंत्र काळ अनुभवतोय, हा जो काळ पूर्वीच्या लोकांनी अनुभवलेला आहे त्यांना ह्याची कल्पना आहे. त्यामुळे निश्चितपणाने स्वतंत्र दिन हा मनवताना प्रत्येक वेळेला हा त्यांचा आपण स्मरण करणं हे आपलं कर्मप्राप्त आद्य कर्तव्य आहे. हे सगळ्यांनी आपल्याला ज्ञात ठेवायचं आहे. निश्चितपणे आपण आज भारत देश आपला विविध स्वातंत्र्यानंतर 78 वर्ष पूर्ण झाल्यानंतर वेगवेगळ्या विषयामध्ये, वेगवेगळ्या विभागामध्ये आरोग्य असो, हरित क्रांती असो, मोठमोठे उपक्रम या भारताने हाती घेतले आणि आज आपण एक बलाढ्य राष्ट्र म्हणून जगासमोर येत आहोत. आणि निश्चितपणे ह्या राष्ट्र आपल्याला भवितव्यात एक महासत्ता झालेलं दिसेल. याची सर्व पायाभरणी 1947ला ज्यावेळेला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर आज सुरू झालेली आहे. हा मी आज या गावचा ग्रामपंचायत अधिकारी म्हणून मला निश्चितपणे आपल्या गावामध्ये विविध प्रकारच्या योजना ह्या निश्चितपणाने राबवायच्या आहेत. आता सुद्धा आपण विविध विषयामध्ये ह्या गावाने सुद्धा असं नाही की हे गाव पूर्ण अजिबातच काय केलेलं नाही. ह्या गावाने सुद्धा आपण निश्चितपणे बघतो संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानामध्ये आपलं गाव यापूर्वी सुद्धा पाटोळे साहेब जे आपले सरपंच होते, माजी सरपंच, त्यांच्या ह्याच्याखाली एक पुरस्कार आपल्याला हा मिळालेला आहे. आणि निश्चितपणे मी त्यांच्या या कौतुक करेन आणि सगळ्यांनी त्यांचं एक टाळ्या वाजवून निश्चितपणे कौतुक करावं. एक जुने जाणते असतात त्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभत असतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा आपण हा गाव एकत्र पुढे न्यायचा आपण प्रयत्न करणार आहोत. यासाठी सर्व जे काय माजी सरपंच असतील, माजी सदस्य असतील, सर्व विविध सामाजिक सेवा करणाऱ्यातले जे आपले सर्व लोक असतील यांचं सुद्धा निश्चितपणाने ह्या भवितव्यात आपल्याला आरे जी ग्रामपंचायत आहे, आरे जे गाव आहे जे पुढे नेण्यासाठी निश्चितपणे त्यांची मदत आपल्याला लाभणार आहे. माझ्या निश्चितपणे अपेक्षा आहेत की मी माझं प्रामाणिकपणे कार्य हे करणारच आहे, पण यासोबत आपल्याला आपल्याकडून जी मला अपेक्षा आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आहे. हे निश्चितपणे आपल्याला शासनाचे विविध प्रकारच्या अभियान हे वेळोवेळी येत असतात, पण अभियानाबरोबर आपलं गाव हा पुढे नेण्याचं काम सुद्धा आपण निश्चितपणे केलं पाहिजे. या निश्चितपणे करताना आपल्याला माझी वसुंधरा अभियान असो, जलजीवन अभियान तर अतिशय आरे गाव हे देवगड तालुक्यामध्ये पूर्ण योजना करणारं पहिलं गाव ठरलेलं आहे. त्यासाठी मी सगळ्यांचं अभिनंदन करतो की आज ही जलजीवन सारखी योजना 10% सुद्धा काम झालेलं नाही अशी स्थिती असताना आरे गावानं जलजीवन मध्ये प्रथम येण्याचं काम पूर्ण करून दाखवण्याचं एक जुट दाखवली. निश्चितपणे हे गाव आणि अशाच पद्धतीने करण्यासाठी कौतुकास्पद आहे आणि यासाठी जे जे काय आपले यासाठी हातभार किंवा यांचं नियोजन लागलेलं आहे त्या निश्चित सगळ्यांचं कौतुक आहे. मला भवितव्यामध्ये संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानामध्ये आपण जिल्हा स्तरावर 2 नंबरला आलो होतो. सुरुवात होती अभियानाची, त्यावेळेला या पद्धतीने आपण काम केलं, पण मला हे काम करताना हे पुढे घेऊन जायचं आहे आणि ते करत असताना सगळ्यांची मदत ही निश्चितपणे लागणार आहे. यासाठी आपल्या विशेष शाळा असो, सर्व मुख्याध्यापक असो, सर्व शिक्षक असतील, हे शिक्षक आपल्या निश्चितपणे आता मी गौरव करताना कौतुक वाटतं त्यांचं, कारण त्यांनी हे प्रमाणपत्र सुद्धा ID card सुद्धा शाळेमध्ये केले, हे खूप कौतुकाची गोष्ट आहे. तंत्रज्ञानामध्ये सुद्धा आपल्या शाळा पुढे आहेत आणि आपले शिक्षक याच्यामध्ये काम करत आहेत, ही एक चांगली गोष्ट आहे. आता विविध अभियान राबवायचे आहेत, त्याच्यामध्ये आपली माझी वसुंधरा असो, संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता असो, स्मार्ट ग्राम हे आपलं गाव निश्चितपणे चांगलं आहे, त्यासाठी RR Patil सुंदर गाव असो, ह्यासाठी सुद्धा आपल्याला सगळ्यांनी काम करायचं आहे आणि ह्यासाठी सुद्धा निश्चितपणे आपल्या सर्वांचं लाभ, आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे, योगदान मिळणार आहे. विशेष म्हणजे आपल्याला मुलांचं, शिक्षकांचं आणि महिलांचं योगदान खूप मोठं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या CRP असतील, सर्व बचत गटाचे अध्यक्ष असतील, यांनी इथून पुढे आपल्याला अलर्ट राहायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपल्याला योगदान पाहिजे ते आवश्यक आहे, ते पद्धतीने करायचं आहे. तर मी निश्चितपणे सगळ्या आपल्या या भवितव्यासाठी जे जे आवश्यक आहे ते सगळं मी माझ्या वतीने मी प्रयत्न करणारच आहे.
त्यासाठी मी सर्वांचं आज अतिशय छान कार्यक्रम राबवला आहे. तुम्ही निश्चितपणे या कर्मचाऱ्यांचं किंवा सर्व सगळ्यांचा गुणगौरव केला, यांना ही जबाबदारी नाही तर कर्तव्य आहे, हे तुम्ही भविष्यात लक्षात ठेवायचं आहे. या गावानं आपल्याला दिलेली एक जबाबदारी आहे आणि ह्या जबाबदारीचं जे आपल्याला सन्मान केलेला आहे तो निश्चितपणे आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. मी माझं 100% योगदान देण्याचा प्रयत्न निश्चितपणे करणार आहे आणि यासाठी आपल्या सर्वांचं मला मार्गदर्शन लाभेल किंवा मला सगळ्यांचं योगदान लाभेल ही मला अपेक्षा आहे. सर्वांनी माझं निश्चितपणे मला या व्यासपीठावर 2 मिनिटं बोलायची संधी दिली, त्यामुळे मी सर्व व्यासपीठाचं विशेषतः पाटोळे साहेबांचं आभार मानतो. धन्यवाद.
कोण बोलणार नाही ना? बोलायचं आपण हा? हा?
व्यासपीठावरील मान्यवर तसेच शिक्षक, विद्यार्थी वर्ग, महिला वर्ग तसेच ग्रामस्थ यांना 15 ऑगस्टच्या लाख लाख शुभेच्छा.
आजच्या या भारत देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण आरेगावचे सर्व सन्माननीय महनीय व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहात. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आरेगावचे प्रथम नागरिक सन्माननीय सरपंच ममता कदम मॅडम, सन्माननीय उपसरपंच सत्यवान पाटोळे,
होय, लाडू देणार हा? जो प्रभात ते दोन लाडू.
आरेगावचे तंटामुक्ती अध्यक्ष तसेच आता या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक तसेच सर्वे सर्व असलेले आमचे आदरणीय महेशजी पाटोळे, त्यानंतर आरेगावचे पोलीस पाटील सन्माननीय राजेंद्र कदम, त्यानंतर आमचे ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक तसेच हिरिरीने सर्व उपक्रमात सहभागी असलेले आमचे भाऊ कदम, त्यानंतर या आपल्या आरेगावाला नव्याने लाभलेले आता 2 महिने ज्यांनी धडाडीचं अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं आणि ते सर्वांना आपल्याला दिसतच आहे. अगदी रेकॉर्ड व्यवस्थित करण्याचं असो किंवा सर्व ग्रामपंचायतीचं कामकाज याची नीट सांगड घालणं असो, असं आपलं जे ज्यांनी 2 महिन्यातच आपलं कसब दाखवलेलं आहे असे आपले सन्माननीय ग्रामविकास अधिकारी विजय मलगुंडे साहेब, त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य सोनिया कोयरेकर, ग्रामपंचायत सदस्य प्रमिला मुनगेकर, त्यानंतर आमचे ग्रामपंचायत सदस्य सुनील खरात, या शाळेचे आरे देवीचीवाडी शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक यादवर सर व त्यांचे सर्व शिक्षक वृंद, तसेच आरेश्वर शाळेचे सर्व मुख्याध्यापक व त्यांचे सर्व शिक्षकवृंद, CRP, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, देवभाटी शाळेचे आपले सन्माननीय सर, त्यानंतर सन्माननीय आरोग्य सेवक व विद्यार्थी मित्र आणि या आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थ बंधूंनो, आपण दरवर्षीप्रमाणे 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आपल्या सर्व ग्रामस्थांचं तसेच सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं हे सहकार्य पूर्णपणे आपल्या ग्रामपंचायतीला मिळत आहे. त्यामुळेच आपण नवनवीन उपक्रमाच्या माध्यमातून ही ग्रामपंचायत आपण पुढे घेऊन जात आहोत. यासाठी सर्व ग्रामस्थांचं विशेष या ठिकाणी आभार मानतो. तसेच आजच्या या दिवशी बाबाजी पाटोळे साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे वर्णन केलं. ते आपले 750 वर्ष ज्यांना पूर्ण आले ते ज्ञानेश्वर माऊली यांचं देखील आज स्मरण या ठिकाणी मी या निमित्ताने करतो. तसेच या कार्यक्रमाचे आता उशीर भरपूर झालेला आहे, मुलांना देखील भूक लागली असेल तर या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. शेवटी असंच सांगेन की हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, चंद्रसूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, येथे नसो निराशा थोड्या पराभवाने, हे राष्ट्रविक्रमाचे, हे राष्ट्र शांततेचे. सर्वांना पुनश्च एकदा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.